आतापासून आपले व्हिडिओ कंटिन्यू येणार आहेत, तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. अरे अरे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पण पाऊस आला मोठा, पण मी पावसाचीच वाट बघतोय. तर रावेश सोडला की आपल्या सबस्क्रायबरची गाडी. हे बघा आपल्या दादाले सागर काळे दादा, दादा भरत ना या वातावरणात चहा आणि हा पावसाचा जर थेंब अंगावरती असेल ना. या दादाने आपला चॅनल सबस्क्राईब केला, दादा धन्यवाद. धन्यवाद. आता गाडी तर ओळखली, पण कमेंट करून सांगा भावांनो की आपण कुठल्या लोकेशनला आहे. फुल तुफानी भाई, फुल तुफानी पाऊस. हजार किलोमीटरचा आपल्याला प्रवास आपल्याला कंप्लीट करायचा आहे, आज नाही. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचा पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, दिवसानंतर मी आपल्या या परत कामाला सुरुवात करतोय, येतोय. आता हा सुरुवात आपला पहिला ब्लॉग असणार आहे. खूप दिवस आपले ब्लॉग येत नव्हते आपल्या लॉंग जर्नीचे, तर त्याच्यामुळे आज आपण तुमच्यासाठी घेऊन आलो मस्त की हजार किलोमीटरचा आपला एक प्रवास. मित्रांनो, मुंबईतनं आपल्याला गाडी भरायची आहे आणि आपल्याला बरोबर जायचं आहे यशवंतपूर. म्हणजेच आपण चाललो बरोबर अडीच ते तीन महिन्यानंतर आपण चाललो परत बँगलोरला. आपण परत आपल्या कामावरती आपण परत कमबॅक करतोय आणि माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे, कारण आपले खूप व्हिडिओ वगैरे हे येत नव्हते आणि आतापासून आपले व्हिडिओ कंटिन्यू येणार आहेत, तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट जास्त करा भावांनो. तर चला आपण या ब्लॉगला सुरुवात करूया आणि जाऊया डायरेक्टली यशवंतपूरला. आणि अरे हां, तुम्ही पाठीमागे माझा नजारा बघताय का? तुम्हाला हा नजारा ओळखीचा वाटतो का? दाखवतो तुम्हाला. हे बघा भावांनो, हा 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 असा हा क्लायमेट, असा हा हायवे. आणि मित्रांनो, ही आपली गाडी. आता गाडी तर ओळखली, पण कमेंट करून सांगा भावांनो की आपण कुठल्या लोकेशनला आहे. आणि सुरुवात करतोय आपण मुंबईपासनं आपल्या या प्रवासाची. तर चला मित्रांनो, जाऊया यशवंतपूरला. टोटल कितना बॉक्स है इसमें?
दो चार दो छः दो आठ दो दस बारह चौदह सोलह अठारह, सब दो दो का थप्पी है।
हाँ ठीक है, ओके ओके, चलो ठीक है ठीक है ओके. एक का कितना वजन रहेगा? पाँच किलो,
पाँच किलो नहीं, दो किलो ही होगा।
दो किलो, ओके ओके. खाली पेटी का ही वजन ज़्यादा है.
हाँ, पेट लकड़ा ही खाली वजन का।
चलो ठीक आहे. स्वामींचं नाव घेऊन आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. चला निघा मात्र.
चला मित्रांनो, आपल्या प्रवासाला सुरुवात. फायनली आपल्या पार्किंग म्हणून निघालो. हे बघा वैष्णवी मॅडम बसले तिथे, म्हणजे मी त्यांचं काम पूर्ण करतोय, त्यांना सोडतोय, मी जरा ड्रॉप करतोय. म्हणजे आपल्या कामाबद्दल डायरेक्टली त्यांना ड्रॉप करून डायरेक्टली आपण अटल सेतून बाहेर पडणार आहे. रूट आहे ना तो अजून कन्फर्म नाही, म्हणजे आपल्याला पंढरपूर मार्गे नाहीतर मग विजापूर मार्गे नाहीतर मग कोल्हापूर मार्गे, अजून ठरवलं नाही. पण जसं जसं पुढे पुढे जाऊ त्या मार्गाने आपण प्रवास करत जाऊ. चला हे बघा सिग्नलवरून आपण सरळ जायचं आहे. आपल्याला पाण्याचा जार सुद्धा घ्यायचा आहे. पहिला वैष्णवी मॅडमला सोडूया, मग पुढे जाऊया. चला मित्रांनो, हे बघा हा पाण्याचा जार सुद्धा घेतला. फायनली पाण्याचा जार, प्रवासाला सुरुवात. कसा वाटतं मंडळी, एक नंबर ना? माझ्या वाईफला मी आता तिथे ड्रॉप केला. तुम्हाला माहितीच आहे की हा गव्हर्नमेंटचा काम म्हणजे <laughs> ज्याच्या ज्याचं लग्न झालं आहे त्याला त्याला हा काम पहिला करावा लागतो, लक्षात ठेवा. तसा मलाही सुद्धा मी निघालो तितक्यात मला वैष्णवी बोलली की अहो मला जरा तिकडे सोडा. बोललो ठीक आहे चल, ती माझी ड्युटीच आहे असं पण. <laughs> चला आपण इथं पहिला बाहेर पडूया डायरेक्टली अटल सेतूनी. अडीचशे रुपये गेले तरी चालतील, पण भाऊ लवकर लवकर बाहेर पडू. मित्रांनो लालबाग बरोबर आता लालबागला पोहोचलो आणि बरोबर नव्वद दिवसानंतर ह्या लालबाग पूर्ण हा पूर्ण सजलेला असेल, कारण बरोबर नव्वद दिवस राहिले गणपतीला येण्यासाठी. गणेश गल्ली, लालबागचा राजा, परत तेजोगायचा राजा, परत तुम्हाला माहितीच आहे सर्वांचा लाडका चिंतामणी, हे सुद्धा ते नव्वद दिवसांनी येणार आहेत आपल्या राहत्या घरी. म्हणजे बघा हा लालबागचा हा गेट आहे खामकर. तर भाऊनो इथून येण्याचं कारण म्हणजे काय, आपला प्रभादेवीचा जो ब्रिज आहे तो बंद झालेला आहे साधारण दोन ते तीन वर्षासाठी. त्या काम निघाला त्याचा, तर त्याच्यामुळे आता इथून आपण डायरेक्टली परत डायरेक्टली शिवडीवरून डायरेक्टली अटल सेतू आपण पकडणार आहे. बघा आताच बघून घ्या लालबाग, नंतर परत नंतर भरलेला दिसेल. या साईडला आहे बरोबर चिंचपोकळीचा स्टेशन आणि हा डायरेक्ट सरळ रस्ता जाईल तो डायरेक्टली भायखळ्याला, भायखळा भेंडी बाजार वगैरे सगळं इथे जाईल. भावांनो हे बघा अटल सेतूची एंट्री, राईट मार्ग पाहिला त्याला. हे बघा समोर बघा तिथे ट्रॅफिकवाले उभे आहेत, त्यांचं दर्शन करून तिकडे तिथून आपल्याला जायला लागले. बघा इथे लिहिलं आहे अटल सेतू एंट्री. चला भावांनो तुम्ही विचार करा असाल की सारखा सारखा आपण अटल सेतूने का प्रवास करतो. आपल्या गाडीची सेफ्टी पहिली पाहिजे भावांनो. आतल्या रोडने गेलो असतो तर एकशे ऐंशी रुपये आपले कट झाले असते, वाशीचे पंच्याहत्तर, खारघरचे शंभर रुपये, म्हणजे टोटल एकशे ऐंशी रुपये आपले गेले असते. मग का ना आपण चांगला व्ही I P प्रवास करायचा, बरोबर ना? भले अडीचशे रुपये गेले तरी चालतील, पण भावांनो प्रवास एकदम चांगला आला पाहिजे, ते सुद्धा आरामदायक प्रवास. अडीचशे रुपये गेल्याचा काय फरक पडत नाही आपल्याला, पण चला आपण अटल सेतू आपण क्रॉस करूया. चला भावांनो बरोबर अडीचशे रुपयाचा आपला काम भारी झालेला आहे आणि बरोबर आपण तीस मिनिटात आपण डायरेक्टली पनवेलला बाहेर पडलोय. हे बघा हा सरळ रस्ता जाईल, हा डायरेक्टली वर राईटनी तो डायरेक्टली उरणला जाईल आणि हा लेफ्टनी चाललाय तो डायरेक्टली पनवेलला.
चला मित्रांनो, हे बघा जुन्या एक्सप्रेस हायवे लागलोय. मस्त येतं तर डिझेल टाकूया अडीच ते तीन हजाराचा. बघा मस्त पंप भेटलेला आहे मित्रांनो. हे बघा बरोबर आपण अडीच हजाराचं डिझेल टाकलं आहे बघा. आपले जास्त टाकलं नाही, बरोबर सत्तावीस लिटर डिझेल गेलेलं आहे. चला त्यांना पे करूया. चला मित्रांनो, जास्त नाही, फक्त अडीच हजार रुपये डिझेल टाकलाय आणि निघालो डायरेक्टली आपल्या प्रवासाला. हा बघा नॅशनल हायवे अठ्ठेचाळीस. पुढे काय माहित आपल्याला पाऊस वगैरे भेटेल की नाही, त्याचीच फक्त आतुरता आहे. पाऊस भेटेल आणि आपण मस्तपैकी शांत वातावरणात आपण प्रवास करत जाऊ. तब्बल अडीच महिन्यानंतर आपण या लाईनीला सुरुवात केली आहे जे आपल्या प्रवासाला. हो नो, घाटाची सुरुवात आपण बघा या बरोबर डेपोच्या इथनं करतोय, म्हणजे आपण खोपोलीमध्ये आता परफेक्ट. पावसाचं काय अजून काय नाव नाही भावांनो, खरं सांगतो. एक आतुरतेने वाट पाहतोय की पाऊस भेटेल आपल्याला आणि मस्त रमत गमत प्रवास करू खोपोली नगर परिषद. भावांनो इथे ना टू व्हीलरवाल्यांचं अजिबात लक्ष नाही. कोणी यांना लायसन दिलाय कुठल्या आरटीओनी तेच काय कळत आहे बाबा. खोपोली क्रॉस करूया. आहा, असा मौका कोणाला नाही आवडणार भावांनो, कारण काय माहितीये आपण आपल्या आयुष्यात कुठेही रिस्क घेऊ शकत नाही. त्याच्यामुळे आपण घाट सेक्शनला कुठलीही व्हिडिओ बनवली नाही, जेणेकरून कुठल्या आपल्या पाठच्या ड्रायव्हर बंधूला त्रास होऊ नये म्हणून डायरेक्ट विचार केला की आपल्याला एक्सप्रेस हायवे लागेल तेव्हाच आपण शूट करायची. कारण का पावसाची सीझन आहे, तर त्याच्यामुळे एखादा ड्रायव्हर नवीन असेल तो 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 थोडासा बाचकला जाईल. आपण काय आपण ॲक्च्युली आपण आहे पट्ट्यातले ड्रायव्हर, त्याच्यामुळे आपल्याला काय एवढा एवढा काय आपल्याला फरक पडत नाही. पण आपण लोकांचा विचार करून आपण ड्रायव्हिंग करतो, लक्षात ठेवा. आता पुढे आपल्याला बरोबर लागेल कार्ला फाटा, आपल्या एकविराईचा देवस्थान. पुढे जाऊन लेप मारला की खूप वर्ष झाले गेलो नाही, कारण गाडी घेतल्यापासून भावानो म्हणजे आपल्या शंकराला गेलो नाही. पण पावसामध्ये शंभर टक्के जाईल, कारण का इच्छा आहे खूप एकविराईला भेटायची, दर्शन घ्यायची. मित्रांनो तुम्हाला माहिती आहे लहानपणी एक म्हण होती, जेव्हा कधी पाऊस पडायचा नाही तेव्हा पावसाला एक गाराणा घालून बोलवून, ट्रिक तुम्हाला माहिती असेल, कारण जेव्हा तुम्ही लहान असाल तेव्हा तुम्ही सुद्धा हे एक छोटासा म्हणजे कडवा बोला असाल, ये रे रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला कोटा, पण पाऊस आला मोठा. पण मी पावसाचीच वाट बघतोय, पण पाऊस बघा भावानो अजून का पाऊस का नाव नाही घेत यायचा, कारण मुंबईपासून निघालेलो आपण, आता बरोबर पोहोचण्यामध्ये पोहोचू आपण, तर अजूनपर्यंत का पावसाचं नाव नाही. म्हणजे विचार करा ती म्हण माझी खरी ठरेल का नाही हे मला माहित नाही. नक्की मला मित्रांनो कमेंट करून सांगा, कारण मी पावसाची वाट बघतोय. पावसामध्ये भिजायचं आहे, मजा येणार आहे भावांनो. कारण बघूया पुण्यामध्ये पाऊस पडतोय का माहित नाही, पण इथे काळोख तर केलाय बघा, त्या साईडला काळोख केलाय समोर डोंगराच्या पलीकडे. आता काय माहित नाही आपल्याला भेटेल. आणि आपण आता बरोबर पोहोचलोय कान्हेमध्ये, लोणावळा बरोबर सोडलाय, आता पुढे आपल्याला लागेल देहू रोड. चला तर मित्रांनो बरोबर आता बरोबर पुण्यामध्ये पोहोचलोय आणि आपला एक सबस्क्रायबर भेटलेला आहे, चला जाऊन त्याला भेटूया.
तर मित्रांनो आता बरोबर आहे बघा, इथं थांबल्यावर पुण्याच्या इथे म्हणजे आता जस्ट आता रावेत सोडला. ही आपल्या सबस्क्रायबरची गाडी. हे बघा आपले दादा आले, सागर काळे दादा. दादा भरत ना, दादाने आपली गाडी ओळखली. आता जस्ट त्यांना ओव्हरटेक केला आणि मला बोलले दादा जरा गाडी साईडला घे. चहा वगैरे मागला दादाने. आपले व्हिडिओ कसे असतात छान ना.
हा, एकदम व्यवस्थित. छान.
बाकी कुठे राहिलं पुण्यामध्ये?
लोणावळा, लोणावळा.
लोणावळ्यामध्ये. आता पण पाठीमागे.
पाठीमागे लोणावळा.
अच्छा अच्छा, मी चाललो आता डायरेक्ट इथं. पहिला सुरुवातच आहे माझी बँगलोरची पहिली ट्रिप, कारण आंबा सीझन संपवला. चला तर जाऊया आता पहिला. चला चहावर घेऊया. आणि आपली गाडी बघा तिकडे चालू आहे. दादांना भेटून लगेच निघूया आपल्या प्रवासाला. चला मित्रांनो, फॅमिली मेंबरला भेटून निघालो आपल्या सागर काळे दादा. पहिला आपण आता पहिला ही त्याच्या ट्रॅफिकचा जो मोशन हा सगळा पहिला क्लिअर करूया. ज्या गोष्टीचा विचार करत होतो, क्षणाची आपण वाट बघत होतो, तो क्षण आलेला आहे. हे बघा भावानो, पुण्यामध्ये आलो आणि पाऊस चालू आलाय. पहिली ही विंडो आहे ना, ती पहिली बंद करूया, कारण का पुढे गाडीमध्ये पाणी नको यायला. बोललेलो ते झाला, ये रे रे पावसा. <laughs> चला भावानो. हा हा हा, कसा हत्यार, कसा हत्यार. <laughs> फुल तुफानी भाई, फुल तुफानी पाऊस. कालच ऍक्च्युली मी न्यूजवरती बघितलेला, पुण्यामध्ये भरपूर पाऊस आहे आणि शेवटी तेच झाला, आपल्याला पाऊस भेटलेला आहे फायनली. अजून जर थोडा थोडा पाऊस जास्त पडला इथे दिसणार नाही, त्याच्यामुळे पुण्यामध्ये ट्रॅफिक लागण्याच्या अगोदर आपल्याला पुण्यातनं बाहेर पडावं लागेल, लक्षात ठेवा. जेणेकरून आपल्याला लवकरात लवकर आपल्याला अंतर कापायचं आहे, कारण आपण ऑलरेडी निघालोय लेट. आपली गाडी भरलेली बरोबर संध्याकाळी साडेसहा ते सात वाजता आपली गाडी भरून बाहेर पडलेली. कुठे पण डायरेक्टली डॉकयार्डला. त्याच्यामुळे त्यांनी आपल्याला टायमिंग दिलेला आहे दोन दिवसात डिलिव्हरी झाली पाहिजे म्हणून. चला दोन दिवसात आपल्याला डिलिव्हरी द्यायचीच आहे आणि ह्या पावसाला आपण बाय बाय करूया पुढे जाऊन मस्त की, कारण मला असं वाटते हा पुण्याच्या पुढे मला असं वाटते पाऊस नाही आहे, तर पहिला चेक करूया. चला मित्रांनो, पाऊस संपला, पाठीमागे पोचल्याबरोबर बघा ब्रिजच्या खालला राईट मारायला तर डायरेक्ट जाईल सिंहगडला आणि पुढे जरा डायरेक्टली कात्रजला. हा बरोबर नवले ब्रिज आहे. कारण इथे तर रिमझिम पाऊस पडतोय, पण पाठीमागे भावानो जाम धुतला पावसाने सगळ्यांना. आता जी सुरुवात झाली आहे, खेळ अभि बाकी आहे भाय. <laughs> चला पुन्हा तर क्रॉस केला, पण एकशे वीस रुपयाचा टोलवाला क्रॉस करूया, म्हणजेच खेड शिवापूर. ऍक्च्युली लागले थोडीशी भूक, बघूया कुठे काय खायला भेटते, कारण जेवणार तर नाही. चला म्हणजे नो नारायणगावचा फाटा आलेला आहे मस्त की. जरा इथे जरा काहीतरी दोन वडापाव घ्या आणि निघूया, कारण आपल्याला कुठेच थांबता येणार नाही, कारण ऑलरेडी आपल्याला भरपूर लेट झालो आहे. चला मित्रांनो एकदा चेक करूया भेटतोय की नाही. गाडी चालू ठेवली, पाऊस थांबलाय तोपर्यंत विचार करूया खायचा, हा तर मग आपल्याला भेटणार नाही खायला. हे बघा इथे आलोय. चला चला भावानो, पार्सल घेतलंय बघा, आपण निघायला लागेल, कारण का पाऊस पडतोय ना, तर जास्त टाइम नाही आपल्याकडे.
चला ठीक आहे भाऊ, आता काय करणार शेवटी खाता खाता आपल्याला प्रवास करावा लागणार आहे शेवटी त्या स्प्राईट सोबत. चला भावांनो, बघा इथून हा स्टार्ट होतो घाट पारगाव खंडाळा आणि या खंडाळ्याचं दृश्य बघा भावांनो. सातारा भावांनो, पाऊस तर काय थांबायचं नाव घेत नाही आणि आपण सुद्धा आपल्याला तर प्रवास करायचा आहे. आपण तर बरोबर अडीच महिन्यानंतर आपण या लाईनला बरोबर आलोय. त्या अडीच महिन्याच्या आतमध्ये आपण बरं आंब्या सीझनला होतो आणि त्या आंब्या सीझनमध्ये आपल्याला जास्त काय व्हिडिओ वगैरे काय बनवता येत नव्हत्या आणि आरामच नव्हता जास्त करून. मुंबईला आलो की मुंबईत लगेच गाडी खाली करायचो आणि लगेच आता एमटी निघत परत रत्नागिरीला जायचो. आणि काय रत्नागिरीमध्ये गेलो की पहिली गाडी भरायला घ्यायचो, भरल्यानंतर परत मुंबईला. असं करता करता बरोबर अडीच महिने गेले. त्यातले फक्त आपण अडीच महिन्यात चार ते पाच व्हिडिओ टाकले आणि आपला यावेळी व्हिडिओमध्ये भरपूर गॅप पडला. एका व्हिडिओमध्ये तर महिन्याभराचा गॅप पडला, त्यानंतर परत या दुसऱ्या व्हिडिओमध्ये बरोबर दहा दिवसाचा गॅप पडला. तुम्हाला सगळ्यांना आता वाटत असेल की हा व्हिडिओ टाकत का नाही. व्हिडिओ न टाकण्याचे भरपूर रिझन होते, पण मला टाइम सुद्धा नव्हता आणि आपल्या गाडीचा झालेला थोडासा प्रॉब्लेम तुम्हाला माहितीच आहे, तर त्याच्यामुळे मी व्हिडिओ टाकत नव्हतो. तर चला आपण आता सातारा सुद्धा आपण क्रॉस करूया. आहे सातारा. चला भावांनो, मस्त जरा सुस्तू उडवूया आणि चहा पिऊया जरा. चला माझ्या तिथं बरोबर सव्वा पाच चहाचं दुकान बघवतो पण भेटत नव्हता, पण फायनली बघा हा भेटलेला आहे चहाचं दुकान. रील्स सुद्धा लावूया आणि चहा पण पिऊन घ्या. चला बघा मित्रांनो, चहासाठी थांबलो इथे. बघा असं मस्त वाडीमध्ये चहाचा हे आहे आणि इथे मस्त आता ग्रीस मारून घ्या. किती रुपये? पन्नास रुपये. ठीक आहे, पन्नास रुपये. आवाज येत होता जरा कुरकुर कुरकुर कुरकुर. हा इथे चला बसून घ्या. ऑनलाईन आहे ना? ऑनलाईन ना, ऑनलाईन पैसे देऊया. तर मित्रांनो गाडी तिकडे पार्किंग लावली आणि बघा पाऊस थोडासा रिमझिम म्हणजे जास्तच आहे आणि वाटते जरासा झोपेचा विचार केला की जरा तिकडे पाठीमागेच ग्रीसिंग वगैरे केली आणि इथे आलो बघा मिसळ हाऊस, बरोबर सातारा सोडलाय मिसळ हाऊस. अरे हे लोकेशन कुठलं आहे? नागखाने. आणि आता इथून पुढे कराड किती आहे?
पस्तीस किलो. तीस तीस पस्तीस किलोमीटर बरोबर इथनं.
पस्तीस तीस किलोमीटर. अच्छा, तुमचा हा व्यवसाय आहे का? मला एक जरा चहा द्या स्पेशल. हा काय. आणि ही यांच्या दादांकडे आपण ग्रीसिंग केलेला. तर तुमचं नाव काय?
राम मार्गाचे.
अच्छा, या दादाने आपला चॅनल सबस्क्राईब केला. दादा धन्यवाद, असाच प्रेम सदैव राहून द्या.
धन्यवाद.
बघूया जरा एक, बघूया एक जरा त्या चहा पिऊ यांची जरा कशी टेस्ट आहे बघूया. चहा पिऊन नंतर लगेच निघूया, कारण भाऊ पावसाचं वातावरण आहे तर जरा गाडी चालवायला जरा मजा येईल. मला भीती वाटत होती, पाऊस पडतो आणि मी कॅमेरा बाहेर काढलाय आणि सगळेजण मला बोलते बिंदास कॅमेरा बाहेर काढ, हा वॉटरप्रूफ कॅमेरा आहे. तर थोडीफार मनात भीती असते तुम्हाला माहितीच आहे ना, तर त्याच्यामुळे मी पावसामध्ये कॅमेरा बाहेर जास्त काढत नाही. हे बघा ना भावानो, वा वातावरण बघा ना, बघा हा भारी झालं एक नंबर ना. चला चहा पिऊन पटकन निघूया. आपली चहा आलेली स्पेशल. Thank you दादा.
भावांनो, वातावरणात चहा आणि हा पावसाचा जर थेंब अंगावरती असेल ना तर तुम्हाला माहिती आहे किती मजा येते. ॲक्च्युली मी या पावसाचीच वाट बघत होतो की कधी पाऊस पडतोय आणि मला साधारण मला असं पुण्यापासून आपल्याला पाऊस भेटला आहे. आता वाजले तर बरोबर साधारण साडेपाच पावणे सहा झाले आहेत. आता आपल्या प्रवासाची वेळ झालेली आहे. तरी ह्या चहाची जी मजा आहे ना भावांनो, कोणी कोणी घेतली आहे या पावसामध्ये नक्की मित्रांनो कमेंट करून सांगा. चला आपण पटकन अशी चहा पिऊन डायरेक्ट आपल्या प्रवासाला जरा चालू करूया. आपल्याला भरपूर लांब जायचं, तुम्हाला माहिती आहे आपल्याला मुंबईत निघालेलो बरोबर हजार किलोमीटरचा आपल्याला प्रवास आपल्याला कंप्लीट करायचा आहे. आज नाही आणि आज होऊ पण शकत नाही, तुम्हाला माहितीच आहे ना. तर आपल्याला जायचं लांब भरपूर. चला पटकन चहा पिऊया मस्तपैकी या पावसामध्ये. चला भावांनो फटाफट फटाफट निघूया, कारण अर्धा ऑलरेडी भिजलोच आहे मी. हे बघा पाठीमागे आपण इथे आपण ग्रीसिंग केलेला आणि आपण आता इथनं निघतोय डायरेक्टली. खोल खोल फुलत पण नाही भाऊ, फुलत पण नाही. आ बाबा बाबा बाबा, संध्याकाळची वेळ झाली आहे, निघायची तयारी. चला चला मंडळींनो, चहा पिऊन निघालो तर वाजले तर बरोबर सव्वा सहा झालेत आणि काळोख बघा केवढा झाला आहे बघा, दिसत मला काळोख, कारण पावसाळ्याच्या म्हणजे ह्या चार महिन्यामध्ये काळोख लवकर होणार. चला पहिल्या बघा आता हे खड्डे कुठे कुठे आहेत ते आपल्याला एवढा अंदाज येणार नाही, तर त्याच्यामुळे गाडी जरा सावकाशच चालवा लागणार आपल्याला. हे बघा गाडी सावकाश म्हणजे सावकाश, आपला स्वतःचा जीव सुद्धा जपून चालवायचा आहे आणि गाडीतला मटेरियल सुद्धा, मटेरियल गेला तेल लावत पण आपण सुखरूप जायचा प्रवास करत. चला मग नमस्कार कराडकर, आपण आता कराड क्रॉस करूया. पण पावसाने मित्रांनो अजून बरं थैमान घातलेलंच आहे, म्हणजे पाऊस काय कमी व्हायचं नाव होत नाही. मगाशी त्या गाराना घातला येऊन दे म्हणून, <laughs> आता जाऊन दे म्हणून नाही म्हणत आहे मी, पण जरा स्लो झाला पाहिजे बस, बाकी काय नाही. बघा ऑन पाऊस बघा किती जोरात आहे. आपल्या गाडीला तुम्हाला माहिती आहे एसी नाही, पूर्ण आतमध्ये डच बसतोय, ज्याने आपल्याला पुढे दिसणार असा. हे बघा आपला पहिला कराड क्रॉस करूया, आपल्याला पहिली टीपीवर गाड्या लागेल कर्नाटकची. हो ना, तर बरोबर आहे, मी आता हाय बरोबर कोल्हापूरला, म्हणजे आपण जस्ट आता किनी टोल वगैरे सगळा क्रॉस केला, त्याच्यानंतर पुढे आलो. पण पावसाच्या अंदाजामुळे ना जरा गाडी चालवायला जरा जमत नाही. बघूया जेवढी झेपेल तेवढी गाडी चालवायची, कारण आपण सकाळी अकरा वाजता निघालो दादरवर ना, कारण जर पुढे पाऊस असेल, कारण का आपल्या महाराष्ट्रामध्ये जर आपल्याला फुल अंदाज आहे की कुठे कसा जायचा आणि कसा नाही आणि कुठे टर्न वगैरे आहेत, पण कसं आहे आपण अदर स्टेटमध्ये चाललोय ना तर काही अंदाज येणार नाही, तर त्याच्यामुळे आपल्याला पुढे रिस्क घेऊन का फायदा नाही. मग बॉर्डर वगैरे क्रॉस करूया, पहिला अंदाज घेऊया पाऊस वगैरे आहे का पुढे कर्नाटकमध्ये, आणि आपल्या टीपी सुद्धा काढायची आहे. तर चला पुढे आपल्याला बरोबर आता आपल्याला बॉर्डर लागेल आपल्या महाराष्ट्राची. हा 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 खूप महिन्यानंतर आलो आपण डायरेक्टली आपल्या महाराष्ट्राच्या बॉर्डरला. फक्त आपल्या गाडीचं वजन फक्त आपल्याला चेक करायचं आहे, जेणेकरून आपल्या गाडीमध्ये माल किती आहे, मटेरियल किती आहे ते आपल्याला फक्त चेक करायचं आहे. चेक करूया आपलं वजन.
गाडीचा किती आहे? M H zero one D R seven two zero seven. त्रेपन्न रुपये दिलेलं आहे इथे. एकशे बारा दोनशे आठ. चेक करूया. हो, चोवीसशे नव्वद वजन आहे आपल्या गाडीचं. हे बघा, हे स्थिती बघा समोर दिलं आहे चोवीसशे नव्वद आहे बघा. चला, म्हणजे भाऊ एकदम म्हणजे एकदम अंडरलोड आहे आपण. अजून सुद्धा आपण माल टाकू शकलो असतो, पण नाही भाऊ, कारण आपली सीझन संपल्याच्या नंतर ही जी पहिली ट्रिप आहे, कारण आपल्याला अजून अंदाज नाही, दोन तीन महिने आपला गॅप पडलेला आहे या लाईनचा, तर त्याच्यामुळे आपण रिस्क घेऊ शकत नाही, तुम्हाला माहिती आहे ना. तर चला मग नो रिस्क. महाराष्ट्राची बॉर्डर क्रॉस केली. आता ही बघा, ही आहे बरोबर कोंगनोलीची. कोंगनोली म्हणजे ते इथनं बरोबर डायरेक्टली कर्नाटक स्टार्ट. शर्टावर घालूया, टिप्पी काढायला दिली, ती टिप्पी सुद्धा काढून घ्या. चला, कर्नाटकच्या आतमध्ये एंट्री केली आहे, पण टिप्पी काढली नाही अजिबात. दिली आहे काढायला, पण अजूनपर्यंत आली नाही. आणि पहिला म्हणजे शर्ट सुद्धा घातला नाही. आता पहिला जाऊया पहिला कोकोच्या पंपात, जिथे आपण थांबणार आहे, म्हणजे पाच दहा मिनिटं. टिप्पी आल्यानंतर पुढे आपण निघणार आहे. तर इथे बरोबर आता बरोबर साधारण एक किलोमीटर ती कोकोचा पंप आहे. तर चला मग पहिला कोकोच्या पंपात जाऊया. चला मित्रांनो, हा बघा कोकोचा पंप आलाय आणि आपल्या गाडीमध्ये बघा दोन पॉईंट बाकी आहेत. पळसप्याच्या पुढे भरलेला डिझेल. तर मित्रांनो आपण डिझेल टाकून निघालो तीन हजार रुपयाचा. आपण आता बरोबर संकेश्वर सोडलाय, आता हतगिरीचा टोल लागलाय. जेवायची वाट बघतो पण इथे हॉटेल कुठे काय भेटत नाही. बघूया कुठेतरी चांगला धाबा छोटासा आणि जेवून घेऊया, कारण भूक लागली भावानं भरपूर. मित्रांनो खूप वेळ वाट बघितली, शेवटी फायनली आपला धाबा आलेला आहे. मित्रांनो गाडी बघा इथे पार्किंग केली आहे आणि आपण आपला धाबा भारत पॅलेस, भरपूर इथे पार्किंग आहे अशी पण. आणि एवढी भूक लागली म्हणजे भूक म्हणजे भरपूर म्हणजे भरपूर भूक लागली आहे, कारण सकाळपासून काय खाल्ला नव्हता. आता जरा पहिले जेवूया, पोट भरून जेवूया. चला तर मित्रांनो हे बघा आलेला आपला व्हेज पुलाव. ॲक्च्युली टेस्ट करायची होती, पण हे बघा याच्यामध्ये ग्रेव्ही आहे, हा ताक आहे आणि हे दिलेलं आहे पापड. चला मित्रांनो मस्त की पोट भरून जेवण झालं आहे आणि आता झोपायची तयारी, म्हणजे भेटू आपण आता डायरेक्टली दुसऱ्या भागामध्ये. Good night.